नांदणी टोल नाका येथे अन्न व औषध प्रशासनाकडून सुमारे सत्तर लाख रुपये किमतीची रंगमिश्रित सुपारी जप्त. सोलापूर विजयपूर महामार्गावरील दक्षिण सोलापूर तालुक्यातील नांदणी टोल नाका येथे टाटा कंपनीचे बारा टायर वाहन, त्याचा क्रमांक आर जे अकरा जी सी एक्क्याण्णव अठरा या वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये चोवीस हजार चारशे अठ्ठ्याण्णव किलो वजनाची रंगमिश्रित व निकृष्ट दर्जाची सुपारी आढळून आली. सदर मालाची किंमत सुमारे एकोणसत्तर लाख पंचेचाळीस हजार एकशे त्र्याऐंशी रुपये इतकी असून हा साठा जप्त करण्यात आला असल्याची माहिती शुक्रवारी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास सहाय्यक आयुक्त अन्न साहेबराव देसाई यांनी पत्रकारांना प्रेस नोटच्या माध्यमातून कळवले आहे. सहाय्यक आयुक्त अन्न साहेबराव देसाई यांनी मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली असून अन्न सुरक्षा अधिकारी श्रीमती अस्मिता टोनपे यांनी कीटकबाधित व रंगमिश्रित सुपारी अन्न पदार्थाचा नमुना विश्लेषणासाठी घेऊन उर्वरित चोवीस हजार चारशे अठ्ठ्याण्णव किलो सुपारी, त्याची किंमत एकोणसत्तर लाख पंचेचाळीस हजार एकशे त्र्याऐंशी रुपयाचा साठा कमी दर्जाच्या संशयावरून जप्त करून ताब्यात घेतला. सदर प्रकरणी अन्न सुरक्षा व मानदेय कायद्याअंतर्गत पुढील कारवाई सुरू आहे. सदरची कारवाई सहाय्यक आयुक्त साहेबराव देसाई, अन्न सुरक्षा अधिकारी श्रीमती अस्मिता टोनपे तसेच नमुना सहाय्यक श्रीशैल हिटनहळ्ळी यांच्या पथकाने केली असल्याचे अन्न व औषध प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त देसाई यांनी कळवले आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.